नमस्कार, मी रमेश बारसकर. 2024 विधानसभा मतदारसंघाच्या सर्व मतदाराचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो, कारण राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आपण उभा राहून या तालुक्यामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम केलं. त्याबद्दल राजाभाऊ खरे यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्या वतीने देखील आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार व्यक्त करत असताना मला एवढंच या ठिकाणी सांगायचं, माजी आमदार यशवंत माने यांनी वक्तव्य केलं आणि त्यांनी असं सांगितलं की मी इथं सक्रिय राहणार आहे आणि इथल्या तालुक्यातल्या आमदाराचं काहीही चालू देणार नाही. मला त्यांना नम्रतेने या ठिकाणी सांगायचं, ज्या वेळेला 2019ची विधानसभा निवडणूक झाली त्यावेळेला 2019ला आपण निवडून आल्यानंतर विजयाचा उन्माद मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी या ठिकाणी पाहिला आणि 2024ला राजाभाऊ खरे निवडून आल्यानंतर हा विजय नम्रतेनं खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या सर्व नेत्यांनी स्वीकारलेला आहे. आणि स्वीकारलेला असताना माजी आमदार अशा प्रकारचं वक्तव्य करतात की या आमदाराचं मी काहीही चालू देणार नाही. ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतची निवडणूक होती आणि एखाद्या गल्लीतला दादा ग्रामपंचायतला पराजय होतो आणि पराजय झाल्यानंतर एखाद्या पानटपरीवर गल्लीतल्या कट्ट्यावर बसून म्हणतो की मी या सदस्याचं काहीही चालू देणार नाही, अशा प्रकारचं आपण या ठिकाणी या आमदाराचं काहीही चालू देणार नाही असं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं माझं तुम्हाला आव्हान आहे, तुमचा पराजय का झाला याचं आत्मचिंतन आपण खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. तुम्हाला मतदारांनी का नाकारलं याचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे आणि जो मतदारांनी कौल दिलेला आहे ते कौल आपण हात जोडून नम्रतेनं स्वीकारला पाहिजे, असं तुम्हाला या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी मी सांगतो. आणि ज्या आपल्या चुका झालेल्या आहेत त्या चुकावर आत्मचिंतन आपण बसून करावं. गल्लीतल्या दादासारखी या ठिकाणी जाहीर वक्तव्य करू नये अशा प्रकारची विनंती आपल्याला करण्यात येत आहे.